अरे आव्या, जनाला नाही तर मना तरी लाजला का तू? कुशाला आईला भटक भवानी म्हणतोय. तुझी तुला तर लाज वाटली पाहिजे थोडी तरी तुझ्या जीवाला. हा, आम्ही बोलाय गेलं की हिला पण लय राग येतो. आय होणार नीला आहे का ना, लय राग येतो त्याला बोलायला लागलं की काय. कुशाल भटक भवानी म्हणून सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकतोय. थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवू जरा. आणि माझ्या तोंडात कुणी हाणाय राजी नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगते, काय टायमाला ह्याच्या चुका नसल्या का नाही, काय काय टायमाला ह्याच्या चुका नसल्या, त्या ह्याच्या चुका नसल्या म्हणजे तुम्हाला सांगते मी त्या एकूण दोन शब्द बोलते ना तिथं मी चुकीची दिसती. कारण की मला असं वाटतं की बाबा ह्याची काही चुकी नाही तर मी त्याची साईड घेत असते, मी कड घेत असती. पण तिथं आहे का नाही माझी चुकी आहे र तुझी साईड घेऊन, खरं सांगायला गेलं तर. आणि तसं बी मी आता बोलायचं तुम्हाला सोडून दिलेलं आहे. 15 दिवस झालं मी तुम्हाला बोलत नाही, तुम्हाला फोन करत नाही, तुम्हाला बोलत नाही काय. हां, आता माझा व्हिडिओ बघशील तू माकडा, म्हणून मी तुला ही व्हिडिओ काढायचा आहे. आता काही लोक आहे का ना मला वांजुटी शिवर बोलत नाही, ती ती वांजुटी राहिलेली बरं, लेकरं पैदा नाही केलेली बरं. हे कुणी अशी लेकरं पैदा करून त्यांच्या हातून तुम्हाला अशी फेड करून घ्यायची बारी आहे. हा, आता काय सगळीच लेकरं तशी नसतात बरं का, संस्कार बी असतात, ते संस्कार लावायसारखं. आता संस्कार किती चांगलं लावलं तरी काय कुणी असं म्हणत नाही की आईला भटक भवानी म्हणावं म्हणून. ह्याच्याला लाज वाटली पाहिजे माकडाला. सकाळचं पहाटे उठून तिचा हातपाय वळत नाही तर एवढी आजारी होती, पार चालली होती, वर चालली होती, तर तुझा तिनं विचार करून लिकीन पशी राहिली नाही, घरी आली ती. तिच्या जीवाचं तिनं बघितलं नाही, पण ती तुझ्या डब्यासाठी ह्याच्यासाठी तुला करून घालायला आली तुझ्यापाशी ती. आणि थोडं तर तुझ्या जीवाला काहीतरी वाटलं पाहिजे र. कुशाल तिला भटक भवानी म्हणतोय तू. वळत होतं का तिचा हातपाय तर वळत होतं का? हा, पहाटे उठून तिचा हातपाय वळत नाही तरी तुला उठून अन्न पाणी घालती खायला ती. आणि तिला बी सांगितलं का नाही की 8-8 दिवस ह्याला उपाशी मार, 8 दिवस जरा चांगला, म्हणजे ह्याचं बुद्धी जरा चालल. पण ही बी काय करते, पहाटे उठून त्याला अन्न पाणी घालत बसती, म्हणाल ती सोन्याचा घास करून घालते. आता शेवटी कसं आहे माहितीये का, आय हाय आईचा जीव काय नाही राहत लेकरांविषयी, किंवा कुठल्याच आई आपल्या लेकरांना उपाशी मारत नसती. पण ही लेकरं आहे का नाही अशी जर बोकडावानी माजली ना तर त्यांना आहे का नाही त्यांची लायकी पण दाखवून द्यावी लागते. आता आम्हाला लेकीला ती कधीच म्हणजे एवढं ही करत नाही बरं का, तरी पण आपण काय जाऊ द्या मरू द्या, तिच्या सुखा दुखात आहे का नाही लेकीच कधी बी उभा राहिलेले असतात. पण ती कधी पण आहे का नाही लेकांना धरून आहे ना लेकींना विरुद्ध ठरते. आता तुम्हाला फोन केलता मी, तिला बी मी फोन केला होता, बोलत होती त्याला, मी त्याला बोलायला लागले तर ही माझ्याबरोबर भांडायला लागली, हिनं माझ्याबरोबर भांडणं केली. म्हणजे ह्याला आहे का नाही जबाबदारा जर दाखवायचं म्हणलं का नाही तर ही माझ्या संग भांडणं करते ही पण. आणि जिथं कुठं जिथं जर चुकीचं नाही ना वाटलं तर दोन शब्द मी त्याला बोलत असती तर ही पण माझी चुकी आहे, ही मी माझी चुकी आहे, मी माझ्या तोंडात हाणून घेते. तुझ्या माहितीसाठी सांगते मी.
कुशाला आईला भटक भावा. आता मेहंदी मेहंदी काय तिला लावून कुठं न्यायची होती काय तुला नटवून? होय र? तुझी मेहंदी आणली होती तिला लावाय, तू मेहंदीसाठी ती भटक भवानी म्हणतोय तिला. तू तिनं सांगितलं होती काय तुला मेहंदी आण म्हणून मला लावायला? आणि मेहंदी तुझी घेतली नाही, तुझं काम कष्ट करून आणलेलं चार पैशाची तुझी मेहंदी घेतली नाही म्हणून तिला भटक भवानी म्हणतोय होय तू. तुझी तुला तर पटलं पाहिजे का भावा, तू काय म्हणतोय काय नाही म्हणत. तुझी तुला तर पटलं पाहिजे तू काय बोलतोय काय नाही बोलतो. आ ज्या आईनं आपल्या 9 महिने 9 दिवस पोटात वागावलं त्याच आईचं आपण असं समाजासमोर जगासमोर असा अपमान करायचा म्हणलं तुझी तुला तरी पटलं पाहिजे ना काय म्हणतोय ती. त्यात मला जे काय लोक बोलते ती का नाही, काय लोक बोलतात बघ तुझ्याविषयी, मला काय लोक बोलते ती, कारण की ही माझी बी चुकी कशाची आहे माहिती आहे का? ज्या टायमाला तुझी कुठंतरी चुकी नसते ना त्या टायमाला मी तुझी साईड घेते ना, त्यामुळं मी चुकीची ठरते आणि मी चुकीची वाटते माणसांना. पण मला कसं वाटतं की बाबा नाही ह्याची चुकी चुकी नसताना ह्याला काही लोक बोलते ती तर ही चुकीच आहे म्हणून मी तुझी साईड घेत असती, तिथं मी चुकीची ठरते. खरंच मी चुकीची ठरते. मला असं वाटतं की खरंच माझी चुकी आहे तुझी साईड घेऊन. आणि तसं तर मी आता हल्ली सोडूनच दिलेलं आहे तुमच्यात, म्हणजे तुमच्यामध्ये बोलायचं, तुमची साईड घ्यायची, तुम्हाला चार शब्द चांगलं सांगायचं. मी फोन करत नाही, तुम्हाला बोलत नाही. आता त्या दिवशीच आईला म्हणजे आय होणार नाही ना, त्या दिवशी व्हिडिओ काढला होता. व्हिडिओमध्ये म्हणणं होतं की योग्य कुठे गेली कुठे नाही, कुठं आहे बहिणीच्या इथंच आहे, कुठं जाणार आहे मी, म्हणजे तिला माहिती पण नाही. आणि तू उलीस काय घरी झाली थोडी भांडणं तणणं कुठं काय झालं की लगेच लिकी दिसते ते, लगेच लिकी दिसायच्या, लगेच फोन करायचं लिकींला, असं असं झालंय, तसं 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 झालंय. मग लेकीनं त्यांची कामं सोडून यायची. आणि मला तर गेल्याशिवाय मार्ग नाही, कारण की माझं तर लई धावा करते, माझ्यासमोर रडणार पडणार, एवढ्या बारच ही कर आणि एवढ्या बारच ती कर. आणि मी जर मदत करायला गेली, मी जर चार शब्द तिथं जाऊन जर सांगायला गेली तर मी चुकीची दिसती. मग मला म्हणणार हिला लय पागोळपणा येतो या, म्हणा आहे तीच की मला परत हिला लय पागोळपणा येतो या, हीच सगळ्याची साईड घेती, हीच झाकण टाकती, हीच झाकण काढती, अशी काय लोक पण मला म्हणते ती बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण ज्या त्याच्या घरचं आहे ना, ज्या त्याला माहिती असतं. ही माझी आई होणार नाही का ना, इकडं तिकडं जाणार, फोन करणार, बोलवून घेणार. पण आता मी आहे का ना कानार तर टाकते. मी आता कुणाचं जर बोलायचं म्हणलं ना तरच तुम्हाला सांगते, दोन शब्द जर चांगलं बोलावं असं वाटलं तर मी तर शक्यतो फोन करतच नाही. जर आला फोन तर बोलायचं, आणि ती पण कधी फोन करत नाही ती होऊन, अजिबात फोन करणार नाही की हाय त्या बाबा आपल्याला बी दोन लिकी आहे, त्या लिकींचं कसं चाललंय काय नाही. एवढी आजारी पडली मी, कितीतरी मी आजारी पडली होती, तर म्हणली की मला फोन लावायला येत नाही, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, मला फोन लावा येत नाही. असू दे बाया, मला काय तुझ्यावरती राग नाही, रुसवा नाही, काय सुद्धा नाही, तुझी तुझी नीट राहत. पण ही आव्या आहे का नाही, आव्याला सांगितलं होतं मी तिला, मी सांगितलं ह्या आव्याला आहे ना जरा उपाशी मारू, उपाशी.
उपाशी मारला ना ह्याला बघ ह्याची अक्कल कशी काय ठेव, पण उपाशी वाय ही मरतोय तवा, ही बुकड उपाशी मरत असतो वय. काम करून जाऊन हॉटेलात खाऊन येईल ही, जातो तसला टांगड्या तोडू, मग ती टांगड्या ती चायनीज चायनीज असतं चायनीज, ती जातो हॉटेलात खाऊन येतो भात चायनीज तसल्या शेवाळ्या ती आळ्यासारखं तसलं असतं ती खाऊन येतो जाऊन हॉटेलात ह्यो. आणि ती उपाशी बसती. म्हणजे ही ना स्वयंपाक पाणी हे करायचं म्हणजे कधीही ना आता जाऊ दे तिनं केलं नाही केलं लिकीसाठी ही तर मला काढायचंच नाही, पण माझ्या डोळ्यासमोरची आताची सुद्धा ही कहाणी आहे. ज्या ज्या टायमाला मी जाते 8-8 दिवस तिथं असते ना मी तुमच्यापाशी, त्या टायमाला हिनं स्वयंपाक करायचा आणि स्वयंपाक करून ह्याची 10-10 8 10-10 9-9 वाजेपर्यंत ह्याची वाट बघत बसायची कामदाराची. किंवा कामदार यायचा काम करून हिंडून फिरून आणि मग तिनं जेवण करायचं. आणि तिला बी लय बरं. आता हे एवढं शुगर बीपी वाढायचं कारण काय आहे ते हेच घरातलं, तिला बी सांगितलेलं कळत नाही अजिबात. आणि आज तर धडाधड शिव्या देतोय तुझी, तुला तर पटलं पाहिजे बाबा तू काय म्हणतोय काय नाही म्हणत, तुझी तुला तरी जनाला नाही तर मनात थोडं तरी लाज की आपण काय बोलतोय आईला बाबा, आपण चार माणसामध्ये आपण आईला आपल्या काय इज्जत देतोय काय इज्जत नाही देत, की तुझी तुला तर पटलं पाहिजे ना तू काय म्हणतोय आणि काय नाही ती. आता तू मेहंदी आणलेली, कसली मेहंदी आणलेली काय माहिती, तिची पांढरी केस झालेली काळे करायला मेहंदी आणली होतीच का लाल करायला मेहंदी आणली होती तुझी तुलाच माहिती कसली मेहंदी घेऊन आलता ते तू. आणि माझा व्हिडिओ बघणार आहे तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ तू माझा बघणार, कारण की मी तुला फोन केला असता पण मला फोन करायचा नाही. काल मला ह्याच्या मोबाईलवरनं मिस कॉल आला एक, मला मिस कॉल आला ह्याच्या फोनवरनं एक मला फोन आला. फोन आल्यानंतर ना मी त्याच्यावर 5-6 फोन केलं, 5-6 फोन केल्यानंतर एक सुद्धा ह्या माकडानं फोन उचलला नाही. इतका ह्यो आमदाराच्या ह्याच्या बैठकीला जाऊन बसतो ह्यो, इतके ह्याच्या बिझनेसमॅनच्या मीटिंग चालतात की बहिणींचं फोन आलेला सुद्धा उचलत नाही. त्यामुळं आहे ना ह्यांना फोन करायचं सोडून दिलेलं आहे. पहिली गोष्ट तर दिसते ती चांगली बास करून चांगलं राहावं. आणि ती आई इकुलती एक आहे, बाप तर गेलाच. ज्याला आई आहे, ज्याला आई नाही का ना त्याला आईची किंमत कळती. आता आपणच काही लेकीनच आईची किंमत करू जाणून घ्यावी असं काही नसतं, लेकाने सुद्धा काय आईची किंमत केली पाहिजे. आणि ही लेक बघा, आणि आमच्याच ही असल्या खदराळ्यांना आहे का नाही तुम्हाला सांगते उघडं करून मारलं पाहिजे. पण ही माराय जर लागलं का नाही, बोलाय गेलं तर ह्यांना जिनकार येतात या, बोलाय गेलं तर ही पुढचं शंट मारतात की मोठ्या बहिणी बाबा आपलं काहीतरी सांगते ते आपल्याला चांगलं चुंगलं काय अजिबात तसलं ऐकायचं तर नावच नाही अजिबात काहीच.
हीच लय हुशार आहे ती ह्या पद्धतीनं बोलणार. त्यामुळे त्यांच्या फॅमिलीमधून तर बोलायचं आपण सोडून. हिथून मागं आहे का ना, हिथून मागं मी म्हणत नाही मी काय ह्यांची कट नाही घेतली. हिथून मागं आहे ना मी लय एवढी साईड घेतली ना ह्यांची, एवढी साईड घेतली बाबा, जिथं चुकीचं दिसतं तिथं चार शब्द प्रत्येकाला सांगायचा, प्रत्येक घरात माणसाला आमच्या सांगायचा प्रयत्न केला, पण तिथं आहे ना मला चुकीची ठरवली गेली, मला चुकीची प्रत्येक वेळी चुकीची ठरवल्या गेली. त्यामुळं आहे ना मी विषय काढून टाकलेला आहे डोक्यातनं, मी ह्यांचा विषयच घेत नाही, कारण की माझंच मला भरपूर आहे, माझं काय थोडं नाही, माझंच मला सरा नाही दुखणं बाहीनं हिन तीन. आणि ही लोकांची चार मला वांजोटी ही म्हणतात का नाही, ही वांजोटी म्हणलेलं बरं, पण हे असलं लेकरं पैदा करून काय उपयोग नाही. त्यांना जन्म द्यायचं, त्यांना लहानाचं मोठं करायचं आणि त्यांच्या हातून आहे ना ही अशी फेड करून घ्यायची. असं वाटतं की सणासण तिथं येऊन आहे का ना तुझ्या सणासण तुझं तोंड झोबडा हे करावं, हाणावं, हीच तुझी लायकी आहे खरं सांगायला गेलं तर. आणि तुला वाटत बी नाही, तुला किती बोलत नुसतं दाताड काढतं, ही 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 करतं नुसतं. ह्याला किती बोला ह्याला काहीच वाटत नाही. जिथं चुकतं तिथं नक्कीच मी बोलते, जिथं नाही ना चुकत तिथं मी ह्याची साईड घेते. पण आता ह्याची साईड घ्यायची पण मी सोडून दिली, ह्याला फोन बी करत नाही आणि काहीच नाही. आणि कुशाल बोलतोय आईला भटक भावानी हिन तीन, तुझी तुला तर लाज वाटली पाहिजे बाबा, तू काय बोलतोय काय नाही त्याची तरी.